नगर शहरातील वारुळाचा मारुती परिसरात असलेल्या नवीन मालेगाव परिसरातील सियोन चर्चमधील सर्व ख्रिस्ती समाज बांधवांच्या वतीने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांना जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आला आहे खासदारकीच्या माध्यमातून सुजय विखे हेच खऱ्या अर्थाने शहरात विकास करू शकतील त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक विकासकामे मार्गी लावले आहेत यापुढेही ते मोठ्या प्रमाणात विकास काम करतील या दृष्टिकोनातून सियोन चर्च मधील सर्व ख्रिस्ती समाज बांधवांनी डॉक्टर आणण्याचा निर्धार केला असल्याची प्रतिक्रिया फास्टर गोरख आमरे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे मी फास्टर गोरख आमरे सिओन चर्च माध्यमातून आज आपण अहमदनगर अहिल्यानगरीमध्ये सर्वात लोकप्रिय असणारे आपले सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या बाजूने आज आम्ही आमच्या ख्रिस्ती समूहाच्या वतीने आ, स स म्हणजे पूर्णपणे शंभर टक्के जाहीर पाठिंबा जाहीर जाहीर करतो आहोत आणि तसं पाहिलं असता आपण आपल्या अहिल्यानगरीमध्ये जी काही विकास कामे दादांनी केलेली आहेत ते आपल्यासमोर आहेत उड्डाणपुलाचा प्रश्न असेल इतर गावांमध्ये खेड्यांमध्ये जे रस्त्याचे प्रश्न असतील शहरांमध्ये पाण्याचा प्रश्न असेल दादांसमोर तो प्रश्न गेलेला असताना त्यांनी तातडीने तो प्रश्न सोडलेला आहे आणि नगरचा खऱ्या अर्थाने विकास झालेला तुम्ही पाहिला असेल तर उत्कृष्ट दर्जाचे रस्ते आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहेत तुम्ही जर डेसपी चौकापासून जर सुरुवात केली तर आपल्याला या ठिकाणी खेडगा म्हणजे सिना नदीच्या तीरापर्यंत तो पूल आलेला आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे की जे ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे ते खूप घटलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं नगरमध्ये जे काही चांगल्या प्रकारचं दादांचं काम आहे ते आज आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहे आणि म्हणजे विशेषत नागरिकांना याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे गर्दी टाळली जात आहे आणि म्हणून आम्ही आमच्या सर्व ख्रिस्ती समाजाच्या वतीने दादांना जाहीर पाठिंबा देत आहोत एकच पर्व सुजय दादा तुम आगे बढ़ो तुमा सुजय दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ सुजय दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ सुजय दादा तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ ख्रिस्त समाजाच्या वतीने हो या समाला आत्मतुमिच्छा आहे की आमचे सुजित दादा हे येतीलच कारण तशा प्रेर आहेत आणि त्यांनी आमच्या सर्वांसाठी खूप चांगलं काम केलेलं असं आहे ज्या रस्तेहून आम्ही चलत आहेत या सॉलेस आणि आम्ही खरोखर टाळ्या बाजू इच्छितो मी असं मला की कधी पूल झाला नव्हता परंतु त्यांच्या काही दृष्टींमुळे प्रयत्नांमुळं आमच्या नगरला खूप मोठी शोभा आलेली आहे आणि उलटण पूल झालेला आहे आणि तसेच आणि एकच आहे की ते या, या वेळेला उत्तमातून उत्तम देवबाब त्यांना निवडून आणणार असा आहे आणि म्हणून देवबाब त्यांच्याबरोबर आहे आम्ही सर्व दोन त्याच्याबरोबर आहेत कारण का काम खूप चांगलं आहे आणि या जगात या काळात त्यांची गरज आहे कारण ते करणारे अशा आहेत हगळं भेया आणि देबापोरू त्यांना लवकरच त्या शिखरावर आम्ही पाहणार आहोत की जे शिखर सर्वांसाठी देबापांनी केलेलं आहे आम्ही देबापोरू या सुंदरच्या आमच्या सगळ्या लाईटच्या चर्च लाईटच्या चर्च वतीने आम्ही त्यांचं एक आभार मानत आहे या समाला आणि आमचा खूप मोठा पाठिंबा त्यांना जाहीर करत आहे